नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत आंध्र प्रदेशातील एक एक अत्यंत पवित्र स्थळ म्हणजे श्रीशैलम. इथेच उभारले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर. या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत मंदिर इतिहास, शिवराय येथे का आले आणि या ठिकाणाला किती महत्त्व आहे. तर चला तर सुरू करूया. श्रीशैलम हे दक्षिण भारतातील म्हणजेच आंध्र प्रदेश राज्यातील सर्वात प्राचीन व पवित्र तीर्थस्थान आहे. हे हैदराबादपासून जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावर डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले एक सुंदर असे पवित्र स्थळ आहे. येथे भगवान मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आणि भ्रमरांबा शक्तिपीठ आहे, म्हणजे शिव शक्तीचे एकत्र स्थान. त्यामुळे हे स्थान शैव व शाक्त परंपरेत अत्यंत महत्त्वाचे आहे. आम्ही मंदिरात आलो. मंदिरात शिरताना आम्हाला दगडी बांधकाम असलेले साधे पण आकर्षक असे प्रवेशद्वार दिसले आणि समोरच होते अखंड महाराष्ट्राचे दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर अशी मूर्ती आणि महाराजांचा दरबार. ही मूर्ती म्हणजे फक्त शिल्पकला नव्हे, तर इतिहासाची साक्ष आहे. शिवाजी महाराज आपल्या राजेशाही पोशाखात सिंहासनावर बसलेले, डोक्यावर मुकुट, हातात तलवार, चेहऱ्यावर दृष्टी टाकली तर एकाच वेळी करारीपणा आणि भक्तिभाव दिसतोच. शेजारीच महादेवाची शिवलिंग आहेत, कारण महाराज नेहमीच शिवभक्त होते. मंदिराच्या सर्व भिंतींवर राजांचे जन्मापासूनचे इतिहास कोरला आहे. महाराजांची शिल्प, चित्र, स्वराज्य स्थापनेची दृश्य, अफजलखानाचा वध, स्वराज्याभिषेक, महाराजांची श्रीशैलम भेट, तिरुपती बालाजी दर्शन, शाहिस्तेखानावर हल्ला व यशाजी काकांची हत्तीबरोबर झुंज यासारखे अनेक प्रसंग कोरलेले आहेत. महाराजांनी सोळाशे सत्याहत्तर मध्ये दक्षिण दिग्विजय मोहीम काढली. त्यावेळी त्यांनी अनेक भाग जिंकले. महाराज मोठे शिवभक्त असल्याने त्यांनी प्रवासादरम्यान श्रीशैलम मल्लिकार्जुन स्वामी व भ्रमरांबा मातेच्या दर्शनासाठी येथे पोहोचले होते. त्यांनी श्रीशैलम येथे चार ते सहा दिवस मुक्काम केला. या काळात त्यांनी स्थानिक लोकांचा विश्वास जिंकला. महाराजांनी येथे मोठे दान दिले व मंदिराचे बांधकाम केले व संरक्षणासाठी काही सैनिक पण ठेवले. महाराजांची भक्ती बघून स्थानिक लोकांनी त्यांच्या स्मरणार्थ मंदिर उभारले. ते आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिर म्हणून ओळखले जाते. दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले व इतिहास समजून शरीर गर्वाने फुलले. मग आम्ही तिथेच शेजारीच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज ध्यान मंदिर येथे ठिकाणी गेलो. आत शिरताच आम्हाला दिसली शिवाजी महाराजांची ध्यानमग्न मूर्ती आणि मूर्तीच्याच पाठीमागे भ्रमरांबा मातेचं मूर्ती. महाराज साध्या वेशात पद्मासनात बसलेले, हात ध्यानमुद्रेत, भोवती मंद प्रकाश आणि शांत असे संगीत वाजत होते. आम्ही तिथे थोडा वेळ ध्यान केले.
ध्यान मंदिराच्याच मध्ये रायगड, प्रतापगड, सिंहगड आणि जंजिरा या किल्ल्यांचे काही मॉडेल्स ठेवलेले आहेत. महाराज केवळ युद्धवीरच नव्हते, तर गहन आध्यात्मिक साधक होते. त्यांच्या जीवनात भक्ती, ध्यान, धर्मसंरक्षण ही मूल्य घट्ट रुतलेली होती. याच भावनेने अधोरेखित करण्यासाठी हे ध्यान मंदिर उभारण्यात आले आहे. आम्ही तेथून बाहेर पडलो व गेटजवळ एक लायब्ररी आहे, तेथे सर्व महाराजांबद्दल पुस्तके आहेत. ते बघून बाहेर आलो व एक विचार करू लागलो. महाराज फक्त सहा दिवस येथे थांबले होते, तरी त्यांचे मंदिर उभारले गेले. त्यांच्या स्मृती जपल्या जात आहे. पण एक कटू वास्तव आहे, आपल्या महाराष्ट्रात उभे केलेले असंख्य गडकोट जे स्वराज्याचे आधारस्तंभ होते, त्यांची अवस्था फार बिकट आहे. काही किल्ले उद्ध्वस्त होत आहेत, काही अतिक्रमण होत आहे, अनेक गडकिल्ले दुर्लक्षित आहेत. आज हे मंदिर बघून अभिमानाने भारावलो, पण खरी जबाबदारी आहे महाराष्ट्रातील गडकोट वाचवण्याची आणि जपण्याची. आज इथेच थांबूया. परत भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय भवानी, जय शिवाजी.